Rahaupdatenews.
शाहू महाराज जयंती उत्साहात साजरी. श्री छत्रपती शाहू महाराज जयंती 26 जून रोजी चाळीसगाव रेल्वे स्टेशन बाहेर संध्याकाळी 6 वाजता प्रतिमा पूजन मान्यवरांनी करून आपले मनोगत व्यक्त केले व मिरवणूक काढण्यात आली. यावेळी चाळीसगाव तालुक्याचे माजी आमदार राजीवदादा देशमुख, रा वी संचालक भैयासाहेब पाटील, ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर, रा वी संचालक प्रमोद पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष शशिकांत साळुंखे, शिवसेना शिंदे गटाचे उमेश गुंजाळ, उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना तालुका प्रमुख रमेश आबा चव्हाण, महेंद्र पाटील, प्रवक्ते दिलीप घोरपडे, भीमराव खलाणे, सुनील गायकवाड, पत्रकार विजय गायकवाड, अनिल कुडे, खडकीचे नाना तांबे, पोलीस पाटील विनायक मांडोळे, शिवसैनिक निलेश गायके, माजी नगरसेवक रामचंद्र जाधव, भगवान पाटील, रोशन जाधव, नंदकिशोर बाविस्कर, भूषण ब्राह्मणकर, शेखर देशमुख, बंटी ठाकूर, दीपक पाटील, माजी सभापती भाऊसाहेब पाटील, शिवसैनिक शैलेंद्र सातपुते, किरण आढाव, सामाजिक ज्येष्ठ नेते पवार गुरुजी आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक रामचंद्र जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
छत्रपती शाहू महाराजांनी अनेक समाजाच्या अनिष्ट चालीरीती, ती विधवांची परंपरा असेल, ती सतीदानाची प्रथा असेल, या सगळ्या प्रथांना, कर्मकांडांना, अंधश्रद्धेला मूठमाती देण्याचं काम केलं. राधानगरी धरण या निर्मितीच्या पाठीमागं त्या काळात पडलेल्या दुष्काळाच्या पाठीमागून मी जर प्रत्येकाकडे नुसतं फुकटचं अन्न देत असेल तर ते ते प्रत्येकाच्या अंगी लागणार नाही, तर त्याच्या हातून काम करून घेतलं पाहिजे. गेल्या 25 वर्षापर्यंत काम चालणारं राधानगरी धरण हे किती विस्तीर्ण असेल याची कल्पना आपण करू शकतात. नुसता राजा म्हणून नाही, तर एखाद्या राजाच्या पोटी येऊन राजा होणं इथपर्यंत गोष्ट सोपी आहे, परंतु राजा नसताना एका सर्वसामान्य गाडगे कुटुंबातून येऊन दत्तक होऊन राजा झाल्यानंतर वयाच्या 48 वर्षामध्ये एवढी मोठी क्रांती शाहू महाराजांनी केली की ती कदापि 100 वर्षाचा इतिहास होऊन गेला. आज 150वी जयंती आपण मोठ्या आनंदाने साजरी करत आहोत. मित्र, 150 वर्ष एखाद्याचं नाव अजरामर राहणं ही त्याची कीर्ती आणि त्याचं कामच असू शकतं. छत्रपती शाहू महाराज हे एका व्याख्यानापुरता, एका मर्यादापुरता बोलण्यात थांबू शकत नाही. छत्रपती शाहू महाराजांनी खराखर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे समर्थपणे वारसदार होण्याचा खऱ्या अर्थानं या समाज व्यवस्थेसमोर जी मांडणी केली, मग ती आपल्या राज्यातल्या सर्वसामान्य कुटुंबातला तो शेतकरी असेल, सर्वसामान्य जातीतला तो रामोशी असेल, फाशेपारधी असेल, याला देखील न्याय समोरच्या घटकाला देण्याचा प्रयत्न केला. मागासवर्गीय माणसाला हॉटेल टाकून देऊन त्याच्या हॉटेलवर स्वतः जाऊन चहा पिऊन त्या काळामध्ये सामाजिक क्रांती घडवण्याचं काम शाहू महाराजांनी केलं.
शाहू महाराजांनी अनेक शाळा, अनेक विद्यालय काढली. एका एका विद्यालयामध्ये सर्वांना जाणं शक्य नव्हतं, म्हणून त्या त्या काळात मग ती जैनांची असेल, ती लिंगायतांची असेल, ती तेल्यांची असेल, ती तांबोळ्यांची असेल, ती महाजनांची असेल, अशा विविध प्रकारच्या वसतिगृह स्थापन केले. आणि त्या वसतिगृहामध्ये त्यांना एका गोष्टीची मूर्त कल्पना होती की जोपर्यंत या समाजव्यवस्थेमध्ये शेवटच्या घटकापर्यंत, माझ्या घरातल्या सर्वसामान्य माणसापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा जात नाही, तोपर्यंत तो प्रगतीच्या मूळ प्रवाहात येणार नाही. म्हणून त्यांनी शैक्षणिक कार्यासाठी सगळ्यात मोठं
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.